आहेत त्या मान्य झाल्या पाहिजे, त्यासाठी आंदोलन केलं पाहिजे, लोकशाही पद्धतीने केलं पाहिजे. तुम्ही लोकशाही पद्धतीनेच करता, पण आपल्या मागण्या मान्य करताना दुसऱ्याची अडवणूक होणार नाही. समजा तुमचं भांडण सरकारशी आहे तर ते भांडण सोडवण्याची सामान्य मुंबईकरांना वेठीस धरणं ही काही कार्यपद्धती असू शकत नाही. त्याच्यामुळे माझी विनंती अशी आहे की जे काही आझाद मैदानावर उपोषणाला परवानगी दिली की नाही, मग आझाद मैदानावर उपोषणाची ताकद खूप मोठी आहे आणि ती तुम्ही वेळोवेळी दाखवलेली आहे. रस्त्यावर येणं, आता काल जहांगीर आर्ट गॅलरीच्या आवारात सगळेजण गेले. जहांगीर आर्ट गॅलरीचं एक मोठं जगामध्ये स्थान आहे. आता ते आपल्याला डिस्टर्ब करायचं आहे का? सर्वसामान्य नागरिक तो बिचारा दिवसभर नोकरी केली तर त्यातून त्याला चार पैसे मिळतात वगैरे वगैरे. मुद्दा मागण्यांचा असा आहे की माननीय मुख्यमंत्री महोदय ह्या सगळ्याला जे काही उत्तर असेल ते ॲट the most इंग्लिशमध्ये जास्तीत जास्त चांगलं उत्तर देतील, कारण त्यांनी कधीच स्वतः एका समाजात जन्माला येऊनही आपल्या समाजापुरता विचार केला नाही. किंबहुना त्यांच्या समाजामध्ये असं म्हणणं लोकांचं आहे की तुम्ही आम्हाला जरा कमी न्याय देता. त्यामुळे सातत्याने त्यांनी स्वतःचा समाज, मराठा समाज, धनगर समाज, लिंगायत समाज, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती ज्याला आपण दलित म्हणतो, अशा सगळ्याचाच विचार केलेला आहे. एक नाही, आता एवढा तुम्हाला वेळ नाही, मला वेळ नाही, मोठी यादी आहे, माझं पाठ आहे पाठ, कारण त्यातल्या बऱ्याच गोष्टीमध्ये मी सहभागी असतो. अगदी कालचं उदाहरण घ्या, हां, प्रोफेशनल कॉलेजेसला ॲडमिशन मिळताना व्हेरिफिकेशन सर्टिफिकेट कंपल्सरी आहे, जे घेतल्याशिवाय ॲडमिशन कन्फर्म होत नाही. पण त्यांनी निर्णय दिला की 6 महिन्याचं एक्सटेन्शन करा, कारण शेवटी मुख्यमंत्री त्यासाठीच व्हायचं असतं, सत्ता त्यासाठी आणायची असते की आपल्याला लोकशाहीच्या संविधानाच्या चौकटीत राहून काही गोष्टी करता येतात. संविधानाच्या चौकटीमध्ये मुख्यमंत्र्यांना अधिकार आहे की 6 महिन्याचं एक्सटेन्शन दिलं, हजारो पोरांचे ॲडमिशन कॅन्सल झालं. त्यामुळे ॲट the most म्हणजे जास्तीत जास्त जे देता येईल ते देतात, त्याप्रमाणे दिलं, त्याप्रमाणे दिलं.
दादा.
विचारलेला प्रश्न होऊ दे ना.
त्यामुळे आता जे द्यायचं राहिलं आहे ज्या बाबतीत सुद्धा त्यांचं काय म्हणणं आहे की एकाने एक, एकाने एक, एकाने एक नोंद सापडणार. आणि नोंदीसाठी काय केलं, एक रिटायर्ड जज अपॉइंट केले, दाखले म्हणजे ज्याला आपण म्हणू की हे दिलं, हे दिलं, हे दिलं तर कास्ट सर्टिफिकेट मिळणार, तर हे दिलं, हे दिलं, हे दिलं तर 23 केलं. जसं आपलं निवडणुकीला पूर्वी मतदानाला निवडणूक कार्ड पाहिजे, पण मग निवडणूक आयोगाने हे चालेल, हे चालेल, हे चालेल, बँक नॅशनलाइज बँकेचं पासबुकही चालेल, परत आणलं, कारण त्याच्यावर फोटो असतो. तसं 23 प्रकारचे दाखल्यांपैकी कुठलेही 4 दाखले दिले तर मिळणार असं म्हटल्यामुळे 58 लाख नोंदी सापडल्या ना, त्यातल्या 10 लाख लोकांना दाखला मिळाला आणि त्या 10 एक नोंद ही 10 नवीन दाखले क्रिएट करते. मला मिळालं कुणबी म्हणून, माझ्या मुलाला मिळणार, मुलीला मिळणार, त्यांच्या मुलाला मिळणार. तर ते नुसते 58 लाख आणि 10 लाख नाही आहेत, ते मल्टिप्लाय बाय 10 आहे. की शिल्लक उरला नाही राहिले असेल तर सांगा.
जे आंदोलनात गेले त्यांच्या घरच्याला नोकरी एकूण 68 जणांना मिळाली, 9 जण राहिले ते त्यांची आपापसात काही भांडणं आहेत घरामध्ये, ह्याने ह्याला लावायची नोकरी का ह्याला लावायची, संपतील भांडणं लागतील नाही, अजून एक 18 राहिले द्या. असं ज्या ज्या माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या हातात आहे त्या सगळ्या गोष्टींसाठी ते आंदोलनच करावं लागतं. छत्रपती शिवाजी महाराजांचं जसं रयतेने आंदोलन करावं लागलं नाही, त्यांना रयतेच्या मनातलं कळायचं. मी छत्रपती शिवाजी महाराजांशी तुलना करत नाही, कारण वातावरण सध्या इतके संवेदनशील आहे, कशाचा अर्थ काय लावायला सांगता येत. पण त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून चालणारे देवेंद्रजी, त्यांना कधीच आंदोलन करावं लागत नाही, ते प्रोॲक्टिव्हली स्वतःहून मागण्या मान्य करतात. मग राहिली कोणती मागणी? सगळ्या मराठ्यांना कुणबी करा, असं कायद्यात नाही करता येत. म्हणजे असं करता येईल की नोंद सापडली, नोंद सापडली, नोंद सापडली, नोंद 99% मराठी कुणबी झाली, होऊ शकतं. पण एकही मराठा नोंदीशिवाय, पुराव्याशिवाय कुणबी नाही करता येणार. कोर्टात जाऊन अडकवायचं आहे का? असं समाधान हवं आहे का की एकदा आम्हाला आंदोलनातून मोकळं करा, द्या की काहीतरी, आपण कोर्टात बघत राहू, असं करायचं आहे का? हे आपण ठरवा.
मग आता सगळे सोयरेबाबत जो काही निर्णय घेतला होता गेल्या वेळेला, GR काढला होता, गुलाल खेळला होता, त्याच्यापासून
सगळे सोयरेच्या बाबतीमध्ये जो निर्णय झाला तो निर्णय त्यावेळचे मुख्यमंत्री, आताचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांनी आणि त्यानंतर त्यांचे त्यावेळेचे 2 सहकारी आणि आता मुख्यमंत्री देवेंद्र असल्यामुळे आताचे 2 सहकारी यांनी 100% व्यवहारात आणलेला आहे. सगळे मी रात्रभर त्या दिवशी जागा होतो, तर मी उपसमितीचा अध्यक्ष होतो, रात्रभर मला ड्राफ्ट यायचा. त्यावेळेला जे सेक्रेटरी होते ते सारखं मला पाठवायचे. एकनाथजींनी सांगितलं होतं की दादा दाखवून ओके करा. तर त्याच्यातलं वाक्य न वाक्य मला पाठ आहे, तुम्हाला पाठ पण नाही, तुम्हाला काढावं लागतं. त्याच्यामध्ये सगळे सोयरे वडिलांकडून असा शब्द आहे की जो सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला आहे. आपला देश हा मध्ये एकदा बदलायचा असेल तर बदला, आपला देश हा पितृसत्ताक आहे. फक्त 2 राज्य आपल्या देशामध्ये पूर्वांचलातली पूर्वेकडची आहेत की जिथे मातृसत्ताक आहे, की जिथे लग्न झाल्यानंतर पोरगा बायकोकडे राहायला जातो, बाकी आपण सगळेजण लग्न झाल्यानंतर आपली बायको आपल्या घरी आणतो. त्यामुळे आपली सगळी पद्धती जी आहे, कायदा जो आहे, घटना अशी सांगते की आपली सिस्टीम पितृसत्ताक आहे. पितृसत्ताक प्रमाणे सगळे सोयरेची 100% अंमलबजावणी झाली आहे, त्याच्या बाबतीत होत नाही, त्या प्रशांत परांजपेंच्या बाबतीत झाली नाही तर त्यांनी जाऊन सांगायचं असतं की अहो मग आता सगळे सोयरा लागतो ना, तो वडिलांकडून लागतो, आईकडून नाही लागत. मुलगी लग्न होऊन, मी कुणबी आहे समजा, माझी मुलगी लग्न होऊन मराठ्यात गेली तर ती कुणबी होत नाही. पण कुणबी घरातली मुलगी माझ्याकडे आली तर ती मराठा होत नाही, ती कुणबी होत. हा कायदा समजून घेणार की नाही मला काहीच कळत नाही.
शरद पवारांनी जे सांगितलेलं आहे तामिळनाडूच्या पद्धतीने इथं
शरद पवार म्हणतात, शरद पवार म्हणतात घटना दुरुस्ती झाली पाहिजे, घटना दुरुस्ती झाली पाहिजे का?
पवारांचं आयुष्यभर राजकारण धकवण्यामध्ये झालं. मी ग्रामीण माणूस असल्यामुळे ग्रामीण शब्दात धकवणं म्हणजे काय, आजचा दिवस काढून घ्या.
तमिळनाडूला मिळालेलं आरक्षण आजही सुप्रीम कोर्टात आहे, आजही सुप्रीम कोर्ट, त्याचा निर्णय लागला नाही, आजही सुप्रीम कोर्टात. आणि त्यामुळे ते जेव्हा केव्हा येईल ना ऐरणीवर, ते पण जाईल. याचं कारण जोपर्यंत आपली घटना आणि घटना म्हणण्यापेक्षा त्यावर दिलेले सुप्रीम कोर्टाचे निर्णय हे 50% एक्सीड करायला देत नाही. एकदाच सुप्रीम कोर्टाने 50% एक्सीड दिलं, ते आपण घालून बसलो. That is EWS, आर्थिकदृष्ट्या मागासांचे वर्षाला आईवडिलांचं उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी असणाऱ्यांचे आरक्षण सुप्रीम कोर्टाने मस्त शिक्कामोर्तब केलं. ते खरं मराठ्यांचं आरक्षण आहे. कारण मराठे हे बाय कास्ट मागास नाही आहेत, ते त्यांच्या प्रॉपर्ट्यांची शेतीचे तुकडे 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 होत 2 गुंठावाले झाले, गरीब झाले, पोरांना शिक्षण शाळेत पाठवता येईना, कॉलेजमध्ये पाठवता येईना, डॉक्टर करता येईना, म्हणून आरक्षण पाहिजे. दलितांसारखं त्यांना अस्पृश्यतेची भावना नाही मिळाली. गावबाहेर राहा, हे शिवू नको, असं नाही झालं. That is not a सामाजिक आरक्षण, ते आर्थिक आणि शैक्षणिक मागासांचं आरक्षण असल्यामुळे ते आरक्षण देताना आपल्याला 50% एक्सीड करता येत नाही. फक्त ज्याचा फायदा मराठ्यांना खूप झाला, आजही होईल, उद्या होऊ शकतो, ते आर्थिक मागासांचं आरक्षण आहे, ज्याला सुप्रीम कोर्टाने शिक्कामोर्तब केलं, त्याच्यावर 10% एक्सीड करू. त्याच्या व्यतिरिक्त तमिळनाडूसहित कोणालाही 50% एक्सीड करायला दिलेलं नाही आहे. आणि जर तमिळनाडू पॅटर्न करायचा होता तर 4 वेळा शरद पवार मुख्यमंत्री होते, का नाही केलं? तमिळनाडूचा विषय हा 89चा आहे. हां, त्याच्या आधी एकदा मुख्यमंत्री होते शरद पवार, त्यानंतर 3दा होते. केंद्रात सरकार 15-15 वर्ष होतं, राज्यात सरकार 10-10 वर्ष होतं, मग तुम्ही काय नाही केलं? आणि आता शहाणपणा शिकवता लोकांना. त्यामुळे पवारांच्या राजकारणाचं गमक काय की लोक विश्वास ठेवतात. आता पोरं शाणी झाली, म्हणजे ए बाबा तू का नाही दिलं?
म्हणजे ओबीसी मधून आरक्षण मिळणार नाही मराठा समाजाला.
ओबीसी पण मिळणार का?
मी पुन्हा पुन्हा सांगतो की जात एखादी मागास ठरवण्याचं घटनेने मागास आयोगाला अधिकार दिलेले आहे. त्यामुळे समजा मराठी मागास ते केलं की आपण SEBC कसं दिलं, त्याच्या आधी 18चं कसं दिलं, ज्यावेळेला गायकवाड होते आणि आता शुक्रे आहेत, तर त्यावेळेला खूप एक्झरसाईज करून आपण मराठे हे सामाजिक नाही, मी पुन्हा सांगेन, अनटचेबिलिटी अस्पृश्यता नव्हती, शैक्षणिक आणि आर्थिक मागास आहे हे गायकवाडांनी सिद्ध केलं, म्हणून तर हायकोर्टात टिकलं, सुप्रीम कोर्टाने टिकवता आलं नाही. तसं शुक्रेंनी प्रचंड सुप्रीम कोर्टाने फेटाळताना काय म्हटलं, एक त्यांनाच केस चालवता आले नाही, पण सुप्रीम कोर्टाने काय म्हटलं, तुम्ही सॅम्पल्स कमी घेतले. पण शुक्रे समितीला 3 कोटी सॅम्पल घ्यायला लावले, सगळी यंत्रणा लावली. त्या सॅम्पलमधून मराठे हे जेव्हा आर्थिक आणि शैक्षणिक मागास झालं तेव्हा 10% SEBC मिळालं.
आणि तिकडं ते जाणार नाही दिलीप जोशी, ते म्हणजे आहेत बिलकुल जाऊ जाणार नाही. तसं मराठे हे कुणबी आहेत हे या माजी न्यायमूर्ती शिंदेने ठरवायचं नाही. शिंदेकडे काय काम आहे की नोंदी शोधा, त्याने शोधल्या. मी कालपासून 4 वेळा म्हटलं की त्यांना पद्मश्री दिलं पाहिजे. अक्षरशः हा माणूस 1.5-2 वर्ष झोपला नाही. हैदराबादला जा, दिल्लीला जा, इकडे जा, साताराला जा, मुंबईला जा. अहो 58 लाख नोंदी सापडल्या आणि 10 लाख लोकांना सर्टिफिकेट मिळालं. अरे काहीतरी तर सरकारचं अभिनंदन करा, काहीतरी तर शुक्राने एक नारळ द्या ना, एक पुष्पगुच्छ द्या आणि शाल घाला की नाही. सारखी टीका, सारखी टीका, सारखी टीका झालं. हा झालं ते कळलं हो, तुमचं कर्तव्य आहे. नवीन बोला, नवीन बोला, एकच राहिलं.
मग आता काय याच्यातनं तोडगा काय मिळणार आहे?
हा
हैदराबाद गॅझेट किंवा सातारा
हा.
तोडगा तुम्हाला माहिती पत्रकारांना, आम्हाला
गॅझेटची
नाही, हैदराबाद आणि सातारा
काय माहिती.
हैदराबाद गॅझेट आणि सातारा
गॅझेटच्या बाबत ते तातडीने लागू करा म्हणून सांगितलेलं आहे.
अरे बाबा,
औंधचं गॅझेटचा वेळ देऊ म्हणले विचारायला.
मला आजचे सगळे कार्यक्रम रद्द करून तुमच्याबरोबर तात्विक चर्चा करायला आवडेल. तुमची तयारी आहे का? चला कॅमेरा बदला का पुढच्या घ्या. हैदराबाद गॅझेट नाही म्हणत त्याला, हैदराबाद गॅझेटियर म्हणतात, सातारा गॅझेटियर म्हणतात, मुंबई गॅझेटियर म्हणतात. माझं म्हणणं आणखीन एखादं गॅझेटियर जोडा, त्या औंध जोडा, हो फार हुशार औंध जोडा.
औंध
या कुठल्याही गॅझेटियरमध्ये व्यक्ती कुणबी अशी नोंद नाही, संख्या कुणबी आहे. हैदराबाद गॅझेटियरमध्ये काय आहे तर आपल्या देशामध्ये 31पर्यंत जनगणना, ज्या 31पर्यंत जातीचं सेन्सस झालं, त्यानंतर सेन्सस झालं फक्त एक राहिलं आपलं 21. त्यानंतर जातीचं सेन्सस करायला आपल्याकडे परवानगी नाही. 31चा सेन्सस हे जातीचं शेवटचं सेन्सस मानलं जातं. तर त्या 31च्या सेन्ससप्रमाणे ह्या वेगळ्या गॅझेटियरमध्ये गठ्ठा नोंद आहे, कुणबी 10 लाख, मराठे 3 लाख, अनुसूचित असं आहे. कायदा प्रत्येकाचा दाखला मागतो, कायदा प्रत्येकाचा पुरावा मागतो. हैदराबाद गॅझेटियर आपण ऑलरेडी यांनी कशाला मागणी करायला पाहिजे, ऑलरेडी इम्प्लिमेंट केलं म्हणून तेवढे दाखले मिळाले. पण ज्याची ज्याची नोंद साहेब गठ्ठ्याने नाही बरं. आता समजा चला गठ्ठ्याने मान्य करू, काल शिंदे साहेब म्हणाले चला गठ्ठ्याने मान्य करू, तुम्हीच कसं करायचं सांगा. आता एका गावामध्ये 2000 लोकसंख्येला 832 कुणबी आहेत, बरोबर, 312 मराठे आहेत, 112 ब्राह्मण आहेत. तर यातले कोणते 832 कुणबी कुठले करूया का चिठ्ठ्या टाकूया? बरं ते कधीचे, त्याच्यानंतर चौथी जनरेशन आहे, कसं शोधायचं? म्हणून मग सरकारला असं बघा, आता तुम्ही मग सोल्युशनकडे आला, मग सरकारला 23 प्रकारचे पुरावे तुम्ही मान्य केलेत की 3 वरून 23 झालं, अजून एक 2 करा असं म्हणा. कळलं का काय म्हटलं ते? काय म्हटलं? जसं आणखी स्पष्ट करतो, जसं बिहारमध्ये 67 लाख नावं मतदार इथून काढली गेली, डुप्लिकेशन हजारच नाही वगैरे वगैरे. सुप्रीम कोर्टाने काय म्हटलं की ज्यांच्या ज्यांच्याकडे आधार कार्ड आहे त्यांना द्या. तसं तुम्ही 23 पैकी 24वा 25वा जोडायला सांगा ना, काय ते कोणी बसत असेल तर मुख्यमंत्री जोडतील. तसा एखादा 23, 24, 25 पैकी 4 किंवा 4 लागतात, 4 आधार असल्याशिवाय तुम्हाला कुणबी सर्टिफिकेट देता येत नाही, त्याला काय करूया, असा आधार घेऊन 58 लाखांना दिले. तेच म्हणतो आहे की अशी मागणी आता राहिली आहे, ती मागणी कायद्याच्या चौकटीत बसवणं अवघड असताना असं हराकी ज्याला म्हणतात, हराकीचं आंदोलन करणं आणि मुंबईकरांना डिस्टर्ब करणं हे सोयीचं काय असं माझं मत आहे. आज दुपारी मनोज जरांगे पाटलांनी, मी तर सगळ्यांशीच टचमध्ये आहे, मनोज जरांगे पाटलांनी मराठा समाजातल्या मोठमोठ्या विद्वानांना दुपारी आझाद मैदानावर बोलवलं. त्यातल्या बरेच जणांनी मला विचारलं काय जायला पाहिजे, म्हटलं तुम्ही जाऊन चर्चा करून काही नवीन निघतं काय बघा ना, ते मान्य करतील मुख्यमंत्री, 2 मिनिटात मान्य करतील. एकच शक्यता आहे ती म्हणजे कशी, तर त्या कायद्यामध्ये असं म्हटलेलं आहे की जर कुठली नोंद सापडली नाही आणि जर तुम्ही ॲफिडेव्हिट दिलं किंवा नाही माझी नोंद पण मी आहे की कुणबी दे की ॲफिडेव्हिट, त्यावरही सक्षम अधिकाऱ्यांनी शहानिशा करून सत्सद विवेक बुद्धीला स्मरून निर्णय द्यायचा आहे. म्हणजे काय, म्हणजे द्यायचं नाही, कारण तो कशाला दिलं बोंबला, त्याची नको द्यायला धोके आहेत. लक्षात आलं तुमच्या? एकही दाखला तरी चालेल, त्याने ॲफिडेव्हिट द्यायचं की मी कुणबी होतो मान्य, मग आज निर्णय त्या अधिकाऱ्यांनी द्यायचा आहे ना.
या तांत्रिक गोष्टी स्पष्ट असताना केवळ देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट केलं जातंय, चर्चेला का कोण जात नाही काय म्हणजे?
मी मनोज दादा जरांगे आणि मी कारण 14 ते 19 मीच अध्यक्ष होतो, मग 22 ते 24 मी अध्यक्ष होतो अनेक वेळेला. आणि मी माझा स्ट्रिक्ट पॅटर्न होता की कॅबिनेट उपसमिती 5 वाजता सगळे मराठी नेते, कोणी या, चहा नाश्ता गप्पा टप्पा, आज आम्ही काय ठरवलं. त्यावेळेला अनेकदा मनोज जरांगे हे सह्याद्रीवर बाहेर अडकले, मला फोन आला आणि मी माझा OSD पाठवतो की दादांना घेऊन या. तेव्हापासून दादांचा माझा परिचय आहे आणि त्यामुळे दादांना मी वारंवार असं म्हणतोय की तुम्ही देवेंद्रजींची लोकप्रियता इतकी वाढली, तुम्ही त्यांच्यावर हल्ला करून हजारो लाखो करोडो घरामध्ये तुमच्याबद्दल निगेटिव्हिटी तयार करा. अरे बाबा याने आणखी काही द्यायचं राहिलं आहे, हा बाबा असं काही बोलतोय असंच म्हणतात. आणि त्यामुळे त्यांच्याबद्दल मनोजदादा जरांगेंचं मी तुम्हाला सांगतो, पहिलं आंदोलन त्यांना कुणबी सर्टिफिकेट मिळावं म्हणून झालेलं पहिलं आंदोलन आहे. अशी त्यांनी आत्तापर्यंत शेकडो आंदोलन, शेकडो उपोषणं केली. पहिलं आंदोलन मला पुरावे असताना देत नाही असं आहे. मग करत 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 ते मराठवाडा, तर करत करत महाराष्ट्र, मराठवाड्यामध्ये कुणबी दाखले मिळायला उशीर झाला हा, कारण निजामच्या अंदर ते होते, निजामकडे नोंदी नव्हते, बाकी ठिकाणी ब्रिटिशांचं राज्य होतं, परफेक्ट नोंदी होती. पश्चिम महाराष्ट्रामध्ये हो 20-22 लाख मराठ्यांना कुणबी मिळालं कारण नोंदी सापडल्या. हैदराबाद निजामकडे त्याची पद्धत नव्हती. मग शिंदे कमिटी वारंवार गेली, हे शोधा हे शोधा हे शोधा, तर त्याला पद्मश्री द्यायचं राहिलं बाजूला, त्याचा सत्कार करायला राहिलं बाजूला, ज्या देवेंद्रजींनी सारथी दिलं, अण्णासाहेब पाटील महामंडळ दिलं, परदेशात जाणाऱ्या विद्यार्थ्यांना 1.5 स्कॉलरशिप दिली, एकदा आरक्षण दिलं, टिकवलं, गेलं तर पुन्हा दिलं, त्यांना शिवाय देऊन काय होणार मला काय कळत नाही. सांगितले आता काय मला जाऊ देता की नाही?
स्थानिक संस्थेच्या दादा स्थानिक स्वराज्य
ठाकरे राज ठाकरे उद्धव ठाकरेंप्रमाणेच आता एकनाथ शिंदेवर बोलायला लागले. खरं काय?
ना देवेंद्रजी ना एकनाथजी या कोणावरही निगेटिव्ह बोलण्यातून काही हाताशी लागणार नाही. एकनाथजींनी कधी आयुष्यामध्ये म्हणजे मी आणि ते मिनिस्ट्री म्हणून बरोबर होतं 14-19ला, माझ्याकडे PWD होतं, त्यांच्याकडे MSRDC. मग मी मराठा संघर्ष समितीचा अध्यक्ष, ते सदस्य. आयुष्यात ह्या लोकांना खोटं बोलणं माहीत नाही. म्हणजे मी आता आणखी एखादं स्टेटमेंट केलं तर गडबड होईल, पण बाकीच्यांना खोटं बोलण्याची सवय आहे. ते खोटं बोल रेटून बोल म्हणून ते जगले आत्तापर्यंत. त्यांचं पॉलिटिकल लाईफ इथपर्यंत असंच आलं. प्रत्येक गोष्ट खोटं बोलायची, प्रत्येक गोष्ट धकवून न्यायची. आजचं उद्यावर टाका की असं आजचं देवेंद्रजी होतो हो म्हणतात, नाही तर नाही म्हणतात. एकनाथजी होतो हो म्हणतात, नाही तर नाही म्हणतात. आणि हो म्हटलं तर रात्री 2-2 वाजता मला माहिती आहे की 14 ते 19मध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली. मी प्रवासात होतो, मला फोन आला की दादा आज रात्री संपवायचे. मी 2ला पोहोचलो, पहाटे 4ला प्रेस कॉन्फरन्स घेतली. आणि ते झोपले नव्हते, सारखं विचारत होते काय काय झालं, काय काय झालं. आणि मग एकमत झालं कर्जमाफीचं. ते म्हणाले आता 4ला ते 4ला प्रेस कॉन्फरन्स, पहाटे 4ला मी प्रेस कॉन्फरन्स घेतली. आणि कशाला देवेंद्रजींना बोलता?
दादा,
ते दोन्ही चाललंय ना की जरांगेने म्हणायचं की जो मराठा येणार नाही तो मराठा नाही. अरे तर तुम्ही काय आमच्या जे आम्ही आहोत त्याच्यावर ऑब्जेक्शन घेताय का? मग इकडे काय म्हणायचं की जे जातील ओबीसीने म्हणायचं त्यांच्यावर आम्ही बहिष्कार टाकू. हे या महाराष्ट्रामध्ये मी पंढरपूरला आलो आहे, हे सगळं एक एक गल्लीन गल्ली मठ आहे. ही संतांची भूमी आहे बाबांनो, ही सावरकरांची भूमी आहे. सावरकरांवर तुम्हाला काय बोलायचं ते बोला, पण सावरकरांनी इतकी सामाजिक समता प्रस्थापित होण्यासाठी कोणीही काम केलं नाही. सावरकरांनी त्या काळामध्ये रत्नागिरीला की जिथे अशा प्रकारचं छुआछूत खूप मोठ्या प्रमाणात होती, तिथे पतित पावन मंदिर बांधलं, सामुदायिक जेवणं केली, सामुदायिक विवाह केले, आंतरजातीय विवाह केले. माहितीच नाही आपल्याला. मग सावरकरांना म्हणायचं की ते बुरसटलेले होते आणि कसले बुरसटलेले होते. त्यामुळे ही सावरकरांची, आंबेडकरांची, फुलेंची, कर्व्यांची, कर्मवीर भाऊराव पाटलांची, सगळ्यात महत्त्वाचं शिवाजी महाराजांची भूमी आहे. त्या भूमीमध्ये तुम्ही समाजाची वीण जी घट्ट विणली गेली होती ती अशी विस्कटू नका.
स्थानिक स्वराज्य.
फारच खोलात चालला म्हणून तुम्हाला एक सांगतो की फसवं समाधान हवं असेल तर घ्या. दाखला मिळाल्यानंतर त्याच्या आधारे निवडणूक, ॲडमिशन, नोकरी मिळत नाही. त्यासाठी पडताळणी लागते, व्हेरिफिकेशन लागतं. जे व्हेरिफिकेशन मिळताना सगळं बारीक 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 पाहिलं जातं. त्यातले बरेच दाखले समाधान मिळाला, कुणबी दाखला मिळाला, पण व्हेरिफिकेशनमध्ये टिकत नाही. त्यामुळे लगेच या दाखल्यावर निवडणुका लढवता येणार नाहीत. पण पुन्हा एकदा मुख्यमंत्री हे फारच पॉझिटिव्ह आहे. जसं त्यांनी काल ॲडमिशनचं 6 महिने एक्सटेन्शन दिलं, तर 6 महिने एक्सटेन्शन देतील, पण 6 महिन्यानंतर का होईना जर नोंदी नीट जुळल्या नाहीत तर निवडणूक रद्द होईल.
मी अगदी स्पष्टच सांगतो की जर 10% SCBCमध्ये, पूर्वीच्या EWSमध्ये सगळं होतं, काय नव्हतं सांगू तुम्हाला? पॉलिटिकल आरक्षण.
सर,
आता सगळी जी चालली आहे धडपड ती पॉलिटिकल आरक्षणासाठी चालली.
होय, मुख्यमंत्री जातील भेटायला?
आम्हाला गावचं सरपंच व्हायचं, पण व्हा ना, कायद्याच्या चौकटीत व्हा, नाही तर व्हाल आणि 6 महिन्याने कॅन्सल होईल.
मुख्यमंत्री जाणार भेटायला?
अजितदादाने काल शरद पवार साहेब मला खोलात जायला लावू नका असा
मुख्यमंत्री जाणार का भेटायला?
हा, कोण म्हणाल?
अजितदादा म्हणले. पवार साहेबांनी सांगितलं का घटनेत बदल करा. अजितदादा म्हणले मला जास्त खोलात जायला लावू नका.
देवेंजींमध्ये आणि अजितदादांमध्ये फरक असा आहे की देवेंजी जे खरं आहे तेही बोलणं टाळतात, ते माणसं जातात. अजितदादा आमच्या आहेत, फटकळ, ते कधी कधी तसं लागतं आणि त्यामध्ये म्हणे बोलायला लावू नका नाही तर सगळं काढायला इतिहास. त्यांच्याकडे इतिहास आहे ना, ते त्यांच्या घरातले त्यांचा पुतणे आहेत त्यांचे, आणि त्या त्यावेळेला त्यांचा फर्स्ट कन्सल्टंट अजितदादाच होता. आता उत्कृष्ट निर्माण झालं, प्रत्येक गोष्ट अजितदादांना विचारून केली की नाही, दादांना सगळं माहिती आहे.
मुख्यमंत्री जातील
कधीच अडीग नाही, पण घटनेने काही मर्यादा असतात की मुख्यमंत्र्यांनी उठून शिष्टमंडळाला भेटायला जायचं नसतं, शिष्टमंडळाने भेटायला यायचं असतं. पण ते इतके फ्लेक्झिबल इंग्लिशमध्ये म्हणतात ना, हे प्रश्न संपला नाही, चला दादा जाऊया, असं उठून जातील पण काय सांगता येत नाही. पण त्यातून प्रश्न सुटला पाहिजे का अपमान करून घ्यायचा आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.